नमस्कार मित्रांनो, मी संकेत आणि तुम्ही बघताय अस्सल बात. तर मित्रांनो, तुम्ही कधी चारशे तीस कोटीचं लग्न पाहिलंय का? नाही ना? तर चला जगातल्या सर्वात श्रीमंत व्यक्तीचं म्हणजेच Jeff Bezos आणि त्याची प्रेयसी लॉरेन सांचेचं एकदम फिल्मी, रॉयल आणि महागडं लग्न बघूया. Jeff Bezos आणि लॉरेन यांचं लग्न म्हणजे श्रीमंती, ग्लॅमर आणि भव्यतेचं कळसच म्हणावं लागेल. अमेझॉनचे संस्थापक आणि ब्ल्यू ओरिजिनचे मालक असलेले जेफ यांना जगातील कोट्यवधी लोक ओळखतात. तर लॉरेन या माजी न्यूज अँकर, हेलिकॉप्टर पायलट आणि सध्या बेझॉसच्या अर्थ फंड या पर्यावरणपूरक उपक्रमाच्या उपाध्यक्ष आहेत. दोघांचेही पूर्वीचे विवाह दोन हजार एकोणीस मध्ये संपले. म्हणजेच जेफ यांचा मॅकेन्झी स्कॉट यांच्याशी तर लॉरेन यांचा पॅट्रिक व्हाईटसेल यांच्याशी. त्यानंतर दोन हजार एकोणीस पासून हे दोघं रिलेशनशिपमध्ये होते. मे दोन हजार तेवीस मध्ये जेफने आपल्या पाचशे मिलियन किमतीच्या कोरू सुपर यॉटवर लॉरेनला प्रपोज केलं. विशेष म्हणजे त्या साखरपुड्यात लॉरेनला दिली गेलेली तीस कॅरेटची गुलाबी डायमंड अंगठी, ज्याची किंमत अंदाजे तीन ते पाच मिलियन म्हणजेच पंचवीस ते चाळीस कोटीच्या घरात होती. लॉरेन यांनी आपल्या लग्नात डॉल्स गॅबाना या प्रसिद्ध फॅशन ब्रँडद्वारे डिझाईन केलेल्या एक भव्य पांढऱ्या रंगाचा लेस गाऊन परिधान केला होता. या गाऊनमध्ये सोफिया लॉरेन यांच्या स्टाईलने प्रेरणा होती, जी क्लासिक इटालियन सौंदर्याचे प्रतीक मानले जाते. हा पोशाख इतका बारकाईने आणि कौशल्याने तयार करण्यात आला होता, त्यासाठी जवळपास नऊशे तास सुमारे सदतीस दिवसांचं काम करण्यात आलं होतं. यानंतर सत्तावीस जून दोन हजार पंचवीस मध्ये युरोपमधील सर्वात रोमॅन्टिक शहर व्हेनिसमधील सॅन जॉर्जिया मॅगियोर या ऐतिहासिक चर्चमध्ये त्यांच्या विवाह सोहळ्याचा थाटात समारोह झाला. रिसेप्शनसाठी निवडण्यात आलं होतं अर्सेनाल हे भव्य नौदल यार्ड. हा विवाह एक दोन तासाचा नव्हता, तर तब्बल तीन दिवसाचा होता. Gatsby theme party, pyjama party, foam party सारखे खाजगी, फिल्मी आणि श्रीमंत कार्यक्रम या विवाह सोहळ्यात आयोजित केले होते. या भव्य विवाहाला दोनशे ते दोनशे पन्नास व्ही I P लोकांची उपस्थिती होती, ज्यामध्ये Oprah Winfrey, Bill Gates, Leonardo DiCaprio, Kim Kardashian family, Queen Rania of Jordan, त्यानंतर Trump, Mick Jagger, Tom Brady, Usher, एकमेव भारतीय पाहुणी नताशा पुनावाला यांचा समावेश होता. या लग्नासाठी अंदाजे चारशे तीस कोटींचा खर्च करण्यात आला होता. यामध्ये स्थळ खर्च, सुपर यॉट, प्रवास, खाजगी जेट्स, वॉटर टॅक्सी आणि फाईव्ह स्टार हॉटेल यांचा समावेश होता, ज्याचा आर्थिक खर्च शंभर कोटीहून अधिक झाला होता. सजावटीसाठी मुरानो काच, रोसा साल्वा पेस्ट्रीज आणि स्थानिक पुरवठ्याचा वापर करून सुमारे बावन्न कोटीचा खर्च करण्यात आला होता. संगीत कार्यक्रमात मॅटिओ बोसेली, एल्टॉन जॉन आणि लेडी गागा यांचे सादरीकरण एक विशेष आकर्षक होतं, ज्याचा एकत्रित खर्च अंदाजे वीस कोटीच्या घरात गेला होता. सुरक्षा, जल टॅक्सी, कर्मचारी व्यवस्थापन, सेवा शुल्क आणि इतर करारांसाठी पन्नास कोटीच्या घरात खर्च केला होता. भोजन आणि इतर सेवा यासाठी सोळा ते सतरा कोटीचा खर्च करण्यात आला होता. विशेष बाब म्हणजे स्थानिक अर्थव्यवस्थेला प्रोत्साहन देत जेफ यांनी व्हेनिसमधील समुद्र संवर्धनासाठी सतरा कोटीची देणगी दिली होती. पण या शाही विवाहाला इटलीतील म्हणजे तेहतीस स्थानिक लोकांच्या प्रतिक्रियेला सामोरं जावं लागलं होतं. विवाह सोहळ्याच्या भव्यतेविरोधात स्थानिक लोकांनी आणि कार्यकर्त्यांनी नो स्पेस फॉर बेझॉस या नावाने आंदोलने केली होती. यामध्ये त्यांनी खाजगी मालमत्ता, स्थानिक गृहनिर्माण, महागाई आणि आर्थिक असमानता यासारख्या मुद्द्यांवरती आवाज उठवला होता. त्यांच्या मते अब्जाधीशांच्या मोठ्या कार्यक्रमामुळे स्थानिक लोकांचे जीवन अधिकच कठीण होतं, हा त्यांचा बेझॉसवरती आरोप होता. पण सकारात्मक बाजू होती ती मात्र व्हेनिसचे महापौर यांनी या विवाह सोहळ्यामुळे शहराला मिळणाऱ्या आर्थिक लाभांचे कौतुक केले होते. जेफ यांनी स्थानिक सामाजिक संस्थांना काही कोटी रुपयाचे आर्थिक योगदान दिले होते, ज्यामुळे अनेक ठिकाणी विकास कार्य शक्य होणार होते. एकूणच हे लग्न दोन व्यक्तीमधील बंधन नव्हतं, तर एक भव्य फिल्मी आणि Luxury वेडिंग इव्हेंट होता, ज्यामध्ये प्रेम, प्रतिष्ठा आणि पैशांचा अप्रतिम संगम दिसून आला होता. तर हे होतं जेफ आणि लॉरेन यांचं एक भव्य लग्न. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.